सहावे जे आहे ती जागा इंटरेस्टिंग होती. ही जी जागा सहावी झाली ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आहे आणि अजित पवारांनी किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी ती उमेदवारी प्रफुल्ल पटेल यांना दिली. आता प्रफुल्ल पटेल जुलै 2022ला राज्यसभेवरती गेले होते. 2022ला प्रफुल्ल पटेल हे 6 जागांसाठी 10 जून 2022ला जी निवडणूक झाली तिथं राष्ट्रवादीच्या पहिल्या पसंतीचे उमेदवार होते, ते निवडून गेले होते. त्यांच्याकडं जवळजवळ 4.5 वर्ष शिल्लक होतं, म्हणजे 2028ला त्यांच्या खासदारकीची मुदत संपत होती. तरी सुद्धा प्रफुल्ल पटेल यांना पुन्हा पाठवलं गेलंय. का पाठवलं गेलंय? असं काय झालंय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये की प्रफुल्ल पटेल यांनाच आधीच्या खासदारकीचा राजीनामा द्या आणि नव्यानं तुम्ही राज्यसभेवरती खासदार बना असं सांगण्यात आलंय? यामागे वेगवेगळी चर्चा कानावरती येते आहे. जी काही वेगवेगळी चर्चा कानावरती येते आहे त्यातून अजित पवारांचं हसू झालेलं आहे. त्यातून अजित पवारांच्या नव्या पक्षाला मोठा हादरा आणि धक्का बसलेला आहे. ही तर आता राज्यसभा निवडणूक आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अजून महायुतीमधून लोकसभा निवडणूक काढायची आहे, राज्यसभेलाच हा धक्का बसला आहे. तर मग पुढचा जो पहाड आहे लोकसभेचा तो अजित पवार कसा सर करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. जे कानावर येत आहे ते जरी सांगितलं गेलं असेल सुनील तटकरेंकडनं की तांत्रिक कारणांमुळे प्रफुल्ल पटेल यांना आम्ही पुन्हा राज्यसभेवरती पाठवतोय आणि मे महिन्यामध्ये त्यांची जी जागा रिकामी होईल राज्यसभेची ती पुन्हा आम्हालाच मिळेल आणि तिथे आम्ही कोणाला पाठवायचं याचा निर्णय घेऊ. हे कळलंय का काय बोलले आहेत ते? जे कानावर येत आहे ते असं आहे, या राज्यसभेच्या उमेदवारीला घेऊन अनेक नेत्यांनी दावे केले, ज्यामध्ये पहिलं नाव होतं सुनील तटकरेंचं. सुनील तटकरे यांना राज्यसभेवर जायचं होतं कारण आगामी लोकसभा निवडणुकीला रायगडमध्ये ते जिंकतील हरतील हा प्रश्नच नको, म्हणून आत्ता राज्यसभेवर गेलं पाहिजे, 6 वर्ष खासदारकीचे मिळतात. सुनील तटकरेंचा आग्रह चालला होता, त्यांचं नाव जवळजवळ निश्चित होईल असं वाटलं होतं. अजित पवारांची आणि घरातनं अशी इच्छा होती की पार्थ पवार यांना राज्यसभेवरती आता पाठवावं, कारण रोहित पवार झालेत, तिकडे सुप्रिया सुळे आहेत, शरद पवार आहेत, अजित पवार इकडे उपमुख्यमंत्री आमदार आहेत, पुन्हा पार्थ पवार लोकसभा लढतील, मावळमधून लढतील की आणखीन शिरूरमधून लढतील, तिथं काय होईल माहिती नाही. बारामतीत पुन्हा पार्थ पवारांना जर का उमेदवारी दिली तर सुप्रिया सुळेंशी लढावं लागेल. चर्चा तर इथपर्यंत आहे की शरद पवारच एखाद्या वेळेस बारामतीतनं लोकसभा लढतील. मग पार्थ पवार यांच्यासाठी जोखीम का पत्करायची, त्यांना आत्ता का नाही सेफ झोन जे आहे, सेफ जागा निघते आहे तिथनं पाठवावं. पण बोलणार कोण? आपल्याच पक्ष, आपणच राष्ट्रीय अध्यक्ष आणि पहिलीच खासदारकी जाते या पक्षाची आणि तीही मुलाला दिली, काय परसेप्शन पक्षात जाईल? अशा नैतिकतेत अजित पवार अडकले.
बरोबर.
छगन भुजबळांनी सुद्धा आग्रह धरला की ओबीसी नेते म्हणून राष्ट्रीय स्तरावरती त्यांना जायचं आहे तर राज्यसभा जाऊ द्या, मी तिकडे सभागृह गाजवतो.
2003ला छगन भुजबळांना शरद पवारांनी विचारलं होतं की जाताय का राज्यसभेवर, तेव्हा छगन भुजबळ नाही म्हणाले होते. आता मात्र छगन भुजबळ हे आग्रही होते राज्यसभेसाठी. समीर भुजबळांना नाशिकमधनं आपण उमेदवारी देऊ, मी जातोय राज्यसभेवर, इथपर्यंत झालं होतं. आणि म्हणूनच मग त्यांनी हुशारीनं मंत्रिपदाचा राजीनामा देतो वगैरे वगैरे असं सगळं केलं होतं. पण तिथेही त्यांच्याही नावावर फुली झाली. मग अविनाश यादिक, आनंद परांजपे यांची नावं पुढे आली. संभ्रम आणि हा सगळा राब लोभाचा सगळा खेळ अजित पवारांसमोर इतका वाढला की अजित पवार म्हणले गेलं उडत, प्रफुल्लभाई तुम्हीच पुन्हा जा. मग आता प्रफुल्ल पटेल जात आहेत, तर यामध्ये आणखीन एक थेअरी आली आहे. चर्चा ही आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात जो निर्णय किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय जो झाला त्याच्या विरोधात जी याचिका सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची गेलेली आहे, तिथं जर का निकालात काही दगाफटका झाला तर आपला एक कोणीतरी असा नव्या पक्षाचा खासदार पाहिजे की जो संसदेमध्ये असला पाहिजे, म्हणजे नव्या पक्षाचा. मग प्रफुल्ल पटेल हे गेले पाहिजे, कारण लोकसभेला एकमेव खासदार आहेत ते सुनील तटकरे, पण लोकसभा आता एप्रिल महिन्यात लागते.
बरोबर.
त्यानंतर लोकसभेला जे बाकीचे 3 खासदार आहेत ते शरद पवार गटाकडे आहेत, ते पुन्हा निवडणुकीला उभे राहणार आहेत. राज्यसभेमध्ये जेवढे म्हणून खासदार आहेत त्यातले प्रफुल्ल पटेल सोडले तर बाकी सगळे जे काही दोघे तिघे आहेत त्यातले वंदना चव्हाण तर आता रिटायर्डच झाले आहेत, फौजिया खान आहेत त्या आणि शरद पवार आहेत, त्यांची टर्म बाकी आहे, ते त्याच पक्षाचे आहेत. मग राज्यसभेमध्ये आपल्या पक्षाचा प्रतिनिधी जो आहे खासदार प्रफुल्ल पटेल, उद्या तो एकाकी पडतोय. उलट नवा पक्ष आपल्याकडे जो आलाय आणि उद्या जो आता राहुल नार्वेकरांचा निर्णय येतोय विधानसभेचा, त्यामध्ये सुद्धा तो निर्णय लीक झालाय किंवा फुटलाय असं म्हणतायत. जी माहिती किंवा सूत्रांची माहिती अशी आहे की मूळ पक्ष अजित पवार गटाचा आणि त्यांचे सगळे आमदार हे पात्र, पण शरद पवार गटाकडे मूळ पक्ष नाही, त्यांच्याकडनं काढून घेतला विधिमंडळातही, आणि त्यांचे जे आमदार आहेत शरद पवार गटाचे ते अपात्र ठरण्याची दाट शक्यता आहे. मग शरद पवार गटाचे आमदार जर का अपात्र ठरले, कारण जसं शिवसेनेच्या बाबतीत निर्णय करताना राहुल नार्वेकरांनी दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र केलं होतं, पण इथे मात्र शरद पवार गटाचे आमदार अपात्र ठरतायत अशी बातमी लीक झालेली आहे. अजून ती कन्फर्म नाही, कारण निर्णय उद्या 4 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार आहे. तेव्हा हा सगळा केऑस होता आणि अजित पवारांसमोर उमेदवारीवरनं भांडणं झाली असं म्हणतात आणि त्यांनी म्हटलं गेलं उडत, प्रफुल्ल पटेल तुम्हीच आहात ना राज्यसभेला, तुम्हीच जा आणि तुमची जागा जी रिकामी होईल लोकसभा निवडणूक झाल्यावरती बघू, जे कोणी हरतील त्यांना राज्यसभेवर पाठवू. मग पार्थ पवार हरले तर त्यांना पाठवून देऊ, सुनील तटकरे हरले तर त्यांना पाठवून देऊ, असा विषय झालेला आहे. तेव्हा कुठे प्रफुल्ल पटेल यांनाच पुन्हा उमेदवारी देण्याची एम्बॅरेसमेंट, ज्याला म्हणूया की मोठी नामुष्की, ही अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीवरती ओढवलेली आहे. याची कितीही स्पष्टीकरण दिले तरी आता जनमानसामध्ये काय जात आहे की तुम्हाला खासदारकीच्या उमेदवारीचा निर्णय नवा पक्ष स्थापन झाल्यावरती नीट घेता आला नाही, लोकसभेला काय करणार आहात? आणि मग आता हा सगळा केवास झाल्यावरती 27 फेब्रुवारीची जी राज्यसभेची निवडणूक होती तिथे जर का मतदान झालं असतं किंवा ती निवडणूक झाली असती तर ते परवडणारं नव्हतं. यासाठी की 20 फेब्रुवारीला आता एक दिवसाचं विशेष अधिवेशन राज्य विधिमंडळाचं बोलावण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळात झालेला आहे. तो कशासाठी आहे की मराठा समाजाच्या ज्या मागण्या आरक्षण विषयक आहे, सवलती विषयक आहे किंवा मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आंदोलन करतायत त्यावरती उतारा म्हणून एक दिवसीय विशेष अधिवेशन राज्य विधिमंडळाचं 20 फेब्रुवारीला घेतलं जात आहे, तसा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळात झाला. या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या मागण्यांवरती सर्वपक्षीय चर्चा विधिमंडळात करायची, त्याचबरोबर नव्यानं काही स्वतंत्र आरक्षणाचा कायदा करायचा का की नाही, सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना काढलेली आहे ज्यावरती सूचना आणि हरकत मागवण्याची मुदत ही 16 फेब्रुवारीला परवा शुक्रवारी संपते आहे आणि त्यानंतर 20 तारखेला त्या अधिसूचनेचा कायदा करायचा म्हणून हे अधिवेशन आहे, असं सगळं चाललेलं आहे. आणि त्या अधिवेशनादरम्यान जर का निवडणूक बिनविरोध नाही झाली आणि मग तो गोंधळ नको सर्वपक्षीय की आमदार फोडाफोडीन हे ते, त्या चर्चाच नको. मराठा समाजाच्या बाबतीत आपण सगळं सभागृह एक आहे, सगळे पक्ष एक आहेत, हे एक प्रोजेक्शन, एक चित्र जावं, आपल्या महायुतीमध्ये कुठला गोंधळ नाही हे जावं म्हणून मग ती जी 27 फेब्रुवारीची राज्यसभा निवडणूक आहे ती बिनविरोध होऊ जाऊ द्यात, डोक्याला ताप नको. पण अजित पवारांच्या डोक्याला जो ताप झाला त्यांनी त्यातनं मार्ग काढण्याऐवजी सुनील तटकरेंना सांगितलं की तुम्हीच जाहीर करा आता उमेदवार. म्हणजे काय, त्यांनी प्रसारमाध्यमांना आधी सांगितलं की सुनील तटकरे उमेदवार जाहीर करतील, मग सुनील तटकरे स्वतःचंच नाव कसं जाहीर करतील उमेदवार म्हणून?
बरोबर.
म्हणजे मग सुनील तटकरेंचा चेहरा पडला होता आज बोलताना पत्रकारांशी, स्पष्ट दिसतंय बघा टीव्हीवरती. मग त्यांचा पत्ता कट, आणखीन कोणी असतील त्यांचा पत्ता कट. अजित पवार म्हणले माझ्या मुलाचा पत्ता कट करताय का आम्ही सगळ्यांचा पत्ता कट करतो, कोणीच नको, मग जा प्रफुल्ल पटेल तुम्ही आहात ना तिकडे, तुम्हीच जा. तसं म्हणून तो प्रफुल्ल पटेलांचा निर्णय झाला अशी जर का चर्चा असेल तर हे गंभीर आहे. महाराष्ट्राचं राजकारण या वळणावरती येऊन थांबेल, हे ब्लंडर आहे. It's blunder in Maharashtra politics. मी 20 वर्षांपासून मोठमोठ्या मीडिया हाऊसेससाठी राजकारण कव्हर करतोय, अनेक घटनांचा साक्षीदार आहे, ऑन फील्ड राहिलेलो आहे.
असं राजकारण महाराष्ट्रामध्ये इतकं टोकाला आणि इतकं ज्याला प्रश्न, सगळीकडे प्रश्नचिन्ह, प्रत्येक निर्णयामध्ये, प्रत्येक घडामोडीमध्ये, असं कधीच बघितलेलं नाही. आगामी लोकसभा निवडणूक ही खरंच कशी होते हा एक अभ्यासाचा विषय असणार आहे प्रत्येकासाठी, म्हणजे पत्रकारांसाठी असेल, अभ्यासकांसाठी असेल, अगदी मतदारासाठी सुद्धा असेल की तो काय विचार करतो आणि काय विचार करून मतदान करतो. तेव्हा मतदार राजाच्या मनात काय आहे हे चांगल्या चांगल्यांना ओळखता येणार नाही. EVM काय करते माहीत नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये बघ कसं आहे, सगळ्यांचं अस्तित्व पणाला लागलेलं आहे लोकसभा निवडणुकीमध्ये. कधी नव्हे ते आघाडीमध्ये 3 पक्ष, महायुतीमध्ये 3 पक्ष, म्हणजे बघा 6 पक्ष एकमेकांच्या विरोधात अनेक ठिकाणी उभे राहणार आहेत. वेगवेगळे उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे, या 6, त्यामध्ये मनसे, त्यामध्ये आणखीन जर का वंचितची आघाडी झाली नाही महाविकास आघाडीमध्ये तर ते म्हणजे अनेक ठिकाणी तिरंगी चौरंगी अशा निवडणुका होतील. मला पुढची जी निवडणूक आहे ना ती EVMच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची वाटते की EVM set करणे वगैरे ह्या ज्या चर्चा आहे त्या कशा फोल ठरतील ना, हे कागदावर जेवढे पक्ष दिसत आहेत ठिकठिकाणी वेगवेगळ्या परम्युटेशन कॉम्बिनेशन एवढं सोपं नाही आहे. आणि म्हणून मग मतदार राजाला आपलंसं करण्यासाठी सर्व पक्ष आता पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये रस्त्यावरती दिसतील, घरोघरी जाताना दिसतील, कारण निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. 27 फेब्रुवारीला राज्यसभेची निवडणूक जशी झाली, 1 मार्च पासून सगळे नेते रस्त्यावरती मतदार राजाच्या ओवाळणीसाठी त्यांच्या घरी जाताना आपल्याला दिसतील.
तर नक्कीच महाराष्ट्रात राज्यसभा निवडणूक होते. त्या निवडणुकीतच आपण पाहिलं की काय काय घडामोडी घडल्या, भाजपने कसा प्लॅन केला आहे, शिंदेंनी कसा डाव टाकलाय आणि अजितदादांनी कसा गेम केलाय की त्यांचाच गेम झालाय, या दोन्ही गोष्टी आहेत.
अजित पवारांनी हा निर्णय का घेतला प्रफुल्ल पटेल यांनाच पुन्हा खासदारकी देण्याचा किंवा त्यांची खासदारकीची जागा रिकामी करायची आणि त्या रिकाम्या जागेवर जी झाली त्या निवडणुकीत त्यांनाच पुढे पाठवायचं, हा निर्णय खरंच तांत्रिक असेल, सुप्रीम कोर्टात काय असेल, केंद्रीय निवडणूक आयोगात काय असेल, इकडे पब्लिक परसेप्शनमध्ये काही वेगळा असेल तर मग आणखीन गंभीर आहे. अजित पवारांनी निर्णय का घेतला याचं उत्तर अजित पवारांनी जर का खरं देतो म्हटलं तर काय महाराष्ट्राचं राजकारण बदलतं की काय, अशी चर्चा सुरू झाली आहे.